Preview.
Cogen प्रकल्पाचं उद्घाटन, इथं उभारण्यात येणाऱ्या गणेश मंदिराचं भूमिपूजन, हार्वेस्टर मशीनचा चावी प्रदान कार्यक्रम, साखरपोती पूजन, कोनशिला अनावरण आणि इथं संपन्न होणारा हा शेतकरी मेळावा, या सर्व कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, आपले मुख्यमंत्री नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस, महसूल मंत्री आणि आमचे राजकीय हितचिंतक सल्लागार ज्यांच्याकडे पुनर्वसन खातं सुद्धा आहे, सन्माननीय चंद्रकांत दादा, आमचे कौटुंबिक मित्र सहकार मंत्री आदरणीय सुभाषराव बापू, या कार्यक्रमाच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित असलेले मंत्री महोदय बबनराव लोणीकर, दुसरे मंत्री महोदय या जिल्ह्याचे सुपुत्र श्री महादेव जानकर, व्यासपीठावर विराजमान असलेले महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेच्या प्रशासक मंडळाचे सन्माननीय सदस्य आमचे दुसरे मित्र श्री अविनाशजी, श्री शेखरजी, श्री विक्रम पावसकर, खंडाळा कारखान्याचे चेअरमन आम्हा सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय गाडवे सर, कारखान्याचे व्हाईस चेअरमन माजी संसद सदस्य सन्मान्य गजानन भाऊ, कारखाने खंडाळा कारखान्याचे व्हाईस चेअरमन सन्मान्य व्ही जी पवार, आमचे दुसरे मार्गदर्शक सन्माननीय प्रल्हादराव भाऊ, व्यासपीठावर वाई अर्बन बँकेचे चेअरमन, किसनवीर सहकारी साखर कारखान्याचे संचालक चंद्रकांत काळे, परिवाराच्या वतीनं तुम्हा सगळ्यांच्या भेटीचा मी या ठिकाणी आनंद व्यक्त करतो, हरीक व्यक्त करतो. खंडाळा कारखान्याची उभारणी की या परिसरातल्या सर्वसामान्य कष्टकरी शेतकऱ्यांच्या सामूहिक इच्छाशक्तीचं हे फलित आहे.
आदरणीय प्रतापराव भाऊंनी एकोणीसशे पंच्याण्णव पूर्वी हा या कारखान्याचा परवाना मिळवला. त्यावेळची परिस्थिती प्रतिकूल होती, कारखान्याची उभारणी होऊ शकली नाही. पण मला आनंद आहे, गाडवे सर असतील, बकाजीराव आबा असतील, या सगळ्या सहकारांनी तो परवाना, उपलब्ध असलेली जमीन आज तागायत संरक्षित आणि शाबूत ठेवण्याचं महत्त्वपूर्ण काम केलं. आघाडीच्या सरकारच्या कालखंडामध्ये सन्मान्य सुधीर कुमार गोयल साहेबांनी ही संकल्पना मांडली की महाराष्ट्र सहकारी सहकार कायदा एकोणीसशे साठ अंतर्गत सेक्शन ट्वेंटी खाली अशा स्वरूपाची भागीदारी होऊ शकते, तुम्ही तशा स्वरूपाचा प्रस्ताव पाठवा. तो प्रस्ताव पाठवल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री सन्माननीय पृथ्वीराज बाबा, स्वर्गीय पतंगराव कदम साहेब, तत्कालीन सहकार मंत्री हर्षवर्धन भाऊ, बाळासाहेब थोरात, बंटी पाटील आणि या सगळ्या संकल्पनांना आकार देणारे तत्कालीन साखर आयुक्त विजय सिंगल या सगळ्यांच्या सामूहिक प्रयत्नातून, मदतीतून हा कारखाना आकाराला आला. ज्यांनी ज्यांनी उभारणीमध्ये मला सहकार्य केलं त्या सगळ्यांच्या प्रती मी या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करतो. पायाभरणीमध्ये या सगळ्यांची मदत निश्चित झाली, पण या सहकाराच्या मंदिराचा कळस चढवत असताना माननीय मुख्यमंत्री आणि त्यांची सर्व टीम आम्हा सगळ्यांच्या सोबत असावी अशा स्वरूपाची भावना मी व्यक्त केल्यानंतर सन्माननीय मुख्यमंत्री आणि अनपेक्षितरित्या आणखी दोन मंत्री यांच्यासह आपण सर्वजण आलात, मला मनापासूनचा आनंद आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं राज्य शासनाच्या प्रशासनामध्ये काम करणारे अनेक अधिकारी, जिल्ह्याच्या प्रशासनामध्ये काम करणारे सर्व अधिकारी, याही सगळ्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो, त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. देवेंद्रजी, माझी आपल्याला एक विनंती आहे. आम्ही भारत बलशाली करण्याचं जेव्हा स्वप्न पाहतो किंवा बोलतो, गेल्या चाळीस वर्षाच्या सार्वजनिक आयुष्यामध्ये वावरल्यानंतर जोपर्यंत ग्रामीण भाग समृद्ध होत नाही, शेतकरी समृद्ध होत नाही, तोपर्यंत राज्य आणि देश समृद्ध होण्याची कल्पना जर कोणी मांडत असेल तर ते खरं नाही. आज जर आपण बारकाईनं पाहिलं, योगायोगानं कापूस पांढरा आहे, दूध पांढरं आहे, साखरही पांढरी आहे आणि या स्वच्छ सगळ्या स्फटिकासारख्या असणाऱ्या गोष्टींचे दिवस मात्र चांगले नाही आहेत. या सगळ्या गोष्टींना चांगले दिवस जर यायचे असतील तर शेतकऱ्याला बळकटी देण्याचं काम आपल्या सगळ्यांना करावं लागेल. मला जाणीव आहे, अनेक वर्षांच्या प्रयत्नानंतर महाराष्ट्रामध्ये किती क्षेत्र पाण्याखाली येणार आहे, ते जेमतेम अठरा टक्के पाण्याखाली येणार आहे. याचा अर्थ ब्याऐंशी टक्के क्षेत्र हे निसर्गावर अवलंबून राहणार आहे.
दूरगामी परिणाम करणारी धोरणं आणि ही सगळी परिस्थिती बदलेल कशी, शेती शाश्वत कशी होईल, शेतीमध्ये काम करणाऱ्याला आनंद कसा वाटेल की मी शेतकरी हे सांगायला अभिमान कसा वाटेल, अशा स्वरूपाचं काम तुमच्या हातून व्हावं ही आम्हा सगळ्यांची मनापासूनची अपेक्षा आहे. सन्मान्य गडकरी साहेब गमतीनं उल्लेख करतात की एखादा राजकीय स्पर्धक तयार झाला तर त्याला एखादा कारखाना काढून द्यावा, लागलं तर खिशातलं भाग भांडवल काढून द्यावं. तो एकदा कारखान्याच्या कामात गुंतला की आपला राजकीय मार्ग सुकर होतो असं गडकरी साहेब म्हणतात. मध्यंतरी साताऱ्याच्या भाषणामध्ये त्याने असे उल्लेख केला की पूर्वजन्मी मी काय पाप केलं होतं तेव्हा कारखाना चालवायची माझ्यावर वेळ आली. मला वाटतं की बहुतेक आमच्या हातून तीन पापं घडले असावीत म्हणून सहकारातली तीन मंदिरं उभी राहिली. पण मला मनापासूनचा आनंद आहे. राजकीय यश अपयश याच्या पलीकडे जाऊन सर्वसामान्य माणसाला बळकटी देण्याच्या दृष्टीनं सहकाराचं हे काम पुढे नेत असताना मला मनापासूनचा आनंद आहे. साहेब, साखरधंदा अडचणीत आहे, खूप अडचणीत आहे. मला वाटतं की दोन दिवसापूर्वी मी एफ आर पी नसती दिली तर कदाचित आज तुम्ही आला नसता. सुदैवाने मी ते एफ आर पी देऊ शकलो. पण मला सांगायला या गोष्टीचा अभिमान वाटतो की माझ्या किसनवीर कारखान्याचं कार्यक्षेत्र सहा तालुक्यांचं, पाचशे चाळीस गावांचं, बावन्न हजार सभासद आहेत. पण इथला शेतकरी ज्या निष्ठेनं, ज्या विश्वासानं आम्हा सगळ्यांच्या बरोबर राहिला, त्या सगळ्या शेतकऱ्यांच्या चांगुलपणाला, कृतज्ञतेला, सांभाळून घेण्याच्या वृत्तीला मी मनापासूनचा सलाम करतो. तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद आहे. केंद्र शासनाचे मला एका गोष्टीसाठी मनापासून धन्यवाद मानायचे. मध्यंतरी केंद्र शासनानं साखरेला किमान आधारभूत किंमत म्हणून एकोणतीसशे रुपये जाहीर केले. ही जर मदत कदाचित केली नसती तर महाराष्ट्रातली सहकारी आणि खाजगी कारखानदारी पूर्णतया कोलमडून पडली असती अशी अवस्था होती. एक ढाल आम्हाला प्राप्त झाली, एक संरक्षण प्राप्त झालं. पण सन्माननीय मुख्यमंत्री महोदय साहेब, देशाची जर सरासरी आपण काढली तर चौतीस ते पस्तीस रुपये हा पस्तीसशे रुपये हा क्विंटलचा उत्पादन खर्च आहे आणि आम्हाला साखर विकावी लागते एकोणतीसशे रुपयांनी. पाचशे ते सहाशे रुपयाचं डेफिशिट आहे. हे डेफिशिट काढल्याशिवाय एफ आर पी देण्यामध्ये जे आज अडचणी उभ्या राहत आहेत त्याच्यावर जर मार्ग काढायचा असेल तर राज्य शासनानं जाणीवपूर्वक एकतर साखरेचा आधारभूत किंमत चौतीस पस्तीस वर नेण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. मला माहिती आहे आपण केंद्र सरकारला पत्र दिलेलं आहे, पण मी आपल्याला विनंती करेन, प्रामुख्याने उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगीजी आणि आपण पुढाकार घेऊन केंद्र शासनाच्या पातळीवर शेतकऱ्यांच्या भल्यासाठी आपण कर्मयोगाची भूमिका बजवावी अशा स्वरूपाची अपेक्षा व्यक्त करणारा मी कार्यकर्ता आहे.
पूर्वीच्या कालखंडामध्ये उत्तर पूर्व राज्यामध्ये आपल्या इथून साखर मोठ्या प्रमाणामध्ये जात असे. आज परिस्थिती अशी आहे, आम्हाला ट्रान्सपोर्टचे चार्जेस परवडत नाहीत. युपीला ती राज्य जवळ पडतात, महाराष्ट्राचं सगळ्याच्या सगळं मार्केट युपी राज्यानं का काबीज केलेलं आहे. रोज काही कंटेनर उत्तर पूर्व राज्यामध्ये जायचे, आज एखादाही कंटेनर पंधरा पंधरा दिवस, महिने महिने, वर्ष वर्ष जाताना दिसत नाही. तर ट्रान्सपोर्ट सबसिडीच्या संदर्भामध्ये काय करता येईल का याचाही विचार आपल्याला निश्चितपणानं करावा लागेल. दुर्दैवानं ऊसकरी शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये समाज धुरीणांच्या मध्ये संभ्रम आहे, पण मी नम्रपणानं आपल्या निदर्शनाला आणू इच्छितो, सरकारच्या मदतीची गरज लागते हे खरं आहे, पण केंद्र सरकारला वर्षाकाठी बाराशे बारा हजार कोटी रुपयाचं कर रूपानं उत्पन्न देणारा हा सुद्धा उद्योग हे नजरेआड होता कामा नये. या गोष्टीकडे आपल्याला लक्ष द्यावं लागेल. शेतकरीही जगवला पाहिजे आणि सत्क सरकारचंही उत्पन्नाचं स्तोत्र असलेलं ते खंडित होणार नाही याच्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करण्याची गरज आहे. मी बऱ्याचदा ही गोष्ट बोलत असतो, लोक हसतात. साहेब, सेन्ससनुसार जर माहिती घेतली तर माणशी साधारण वर्षाला बावीस किलो साखर लागते. दिवसाचा हिशोब केला तर साधारण सदुसष्ट ग्रॅम साखर लागते. आजच्या भावाने तीस रुपयाने कॅल्क्युलेट केली तर दोन रुपये सत्तर पैसे होतील, चार रुपयाने केलं तर दोन ऐंशी दोन ऐंशी होतील, तीन रुपये होतील, चार रुपये होतील. साखर स्वस्त झाली म्हणून कोणी ओंजळीनं खाणार नाही. पण जर बारकाईनं आपण पाहिलं तर वीस ते बावीस टक्के साखर फक्त खाद्यपदार्थ घरी घरगुती वापरासाठी लागते. उर्वरित साखर कोल्ड्रिंक्स असतील, बेवरेजेस असतील, फार्मास्युटिकल्स असतील, स्वीट्समध्ये असतील. तीस रुपयाची साखर वापरणार, त्यातल्या वापरलेल्या कॅडबरीची किंमत काय, पेप्सीची काय, कोकोकोलाची काय? का नाही द्विस्तर स्तरीय साखरेमध्ये दर आणायचा? सामान्य ग्राहकाला आणखी दहा रुपये कमी करून द्या, पण जो कॉर्पोरेट आहे, जो मोठ्या प्रमाणामध्ये साखर वापरतो, त्याला चाळीस रुपयानं पडली तर काय बिघडणार आहे, पन्नास रुपयानं पडली तर काय बिघडणार आहे, याचाही विचार करण्याची गरज आहे. शेतकऱ्यांना योग्य दाम दिलं पाहिजे हे मला मान्य आहे, दिलंच पाहिजे. पण शेतकऱ्याला योग्य दाम दिलं देत असताना आमच्या उत्पादन खर्चापेक्षा कमी भावामध्ये जर आम्हाला आमची साखर विकावी लागत असेल तर पैसे द्या म्हणणं बरोबर आहे, बापूंनी बडगा दाखवणं बरोबर आहे. मला चार फोन केले, बघा एफ आर पी नाही दिली तर येणार नाही आम्ही. बरोबर आहे तुमचं म्हणणं, शेतकऱ्यांचं हित जपलंच पाहिजे, पण बापू पैसे आणायचे कुठनं तोही मार्ग सांगा ना. दिलेच पाहिजेत पैसे. या सगळ्या पार्श्वभूमीवर साखर धंद्याच्या संदर्भामध्ये आणि माणसं काय हौसेनं साखरेकडे वळत नाही साहेब. एक उदाहरण एक मिनिटात सांगतो आणि मी या ठिकाणी थांबेन. मी स्वतः शेती करत होतो, जुनी गोष्ट पंधरा वीस वर्षापूर्वीची आहे. मी कलिंगडाचं उत्पादन घेतलेलं होतं. त्या दिवशी ट्रकभर कलिंगड निघाली. मी म्हटलं आज मुकदम किंवा गाड्यांना पाठवण्यापेक्षा या ट्रक बरोबर आपण स्वतः मार्केटला जाऊ.
मी पुण्याच्या मार्केटमध्ये गेलो. सकाळी साडेपाच पावणे सहाची वेळ होती. योगायोगानं रजनीश आश्रमची गाडी प्रवेश करती झाली. तिथं आल्यानंतर त्यांनी दलालांना विचारलं, how many rupees hundred watermelon, किती रुपयांना शंभर कलिंगडं देणार? दलालांनी माझ्याकडे पाहिलं आणि दलालांनी सांगितलं twelve hundred twelve hundred rupees hundred watermelon. ते म्हटले no no no, this is too much, thousand. त्यांनी पुन्हा माझ्याकडे पाहिलं, म्हटलं ओके देऊन टाका म्हटलं. शंभर कलिंगडं हजार रुपयाला विक विकली गेली. माझ्यातला कष्ट करणारा तेव्हाचा तरुण शेतकरी गणित मांडायला लागला, स्वप्न पाहायला लागला की आज जाताना आपण तीस हजार रुपये तेहतीस हजार रुपये घेऊन जाणार. राहिलेले एकोणतीसशे कलिंगडाचे नामे लावले ढीग. हे एकूण शंभर कलिंगड हजार रुपयाला विकली आणि राहिलेली एकोणतीसशे कलिंगड साहेब तेवीसशे रुपयाला गेली. तेहतीस हजार घेऊन येणारा शेतकरी तेवीसशे रुपये घेऊन आला. काय करायचं शेतकऱ्यांनी? ही शाश्वती धान्य पिकामध्ये नसल्यामुळं जे शाश्वत पीक आहे, ज्याला विक्रीची व्यवस्था आहे, ज्याला निश्चित किंमत आहे, आणि म्हणून शेतकरी त्या ऊसाकडे वळतो. आम्हाला काही हौस नाही. दुसरी शेतीच परवडानाशी झालेली आहे. कारखान्यामध्ये कुटुंब प्रमुख म्हणून काम करत असताना पाहतो, भला पगार नका देऊ पण निदान लगीन होईपर्यंत तरी म्हणा की कारखान्यात माझ्या परमनंट आहे, लग्न झालं घरी पाठवा. ही शेतकऱ्यांच्यावर अवस्था काय यावी? या साऱ्या गोष्टींचा आपण गंभीरतापूर्वक विचार करावा अशा स्वरूपाची विनंती मी आपल्या सगळ्यांना करतो. मध्यंतरी केंद्र शासनानं इथेनॉलच्या संदर्भात धोरण ऐकतो, ही तक्रार नव्हे, पण वस्तुस्थिती आपल्या निदर्शनाला आणण्याची गरज आहे. दोन महिन्यापूर्वी टेंडर झाले, आम्हाला दोन कोटी लिटरचं टेंडर मिळालं. साहेब, बी हेवी टू इथेनॉलला जाण्याची परवानगी आजही नाही मिळालेली. दोन महिने झाले इथेनॉल साठवून ठेवलेले, इथेनॉल साठवायचा कुठं असा प्रश्न आहे. टेंडर एका बाजूला मिळालेलं आहे आणि जर प्रशासकीय दिरंगाई होत असेल तर केंद्र शासनाचं इतकं सुरेख असलेलं धोरण त्याची योग्य अंमलबजावणी कशानं होणार आहे? तर या साऱ्या गोष्टींचा साकल्यानं विचार करून सहकारातला उद्योग हा वाचला पाहिजे. तो मदन भोसलेच्या मालकीचा नाहीये. मी आज असेल उद्या नसेल, पण कष्ट करणारा जो शेतकरी आहे त्याच्या मालकीची ही इंडस्ट्री टिकली पाहिजे, त्याला आपण संरक्षण दिलं पाहिजे, एवढीच अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करतो. फार बोलणं संयुक्तिक होणार नाही. तुम्हाला जालन्याला जायचं याची मला जाणीव आहे आणि दोन्हीही मंत्री महोदय या ठिकाणी बोलणार आहेत. आमचे मंत्री सहकार मंत्री आहेत, दादा आहेत, दोघेही बोलणार आहेत. मी या सगळ्यांच्या साक्षीनं आपल्या उर्वरित कारकिर्दीला किसनवीर परिवाराच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपली उर्वरित कारक कारकीर्द आम्र वृक्षासारखी बहरलेली, डबरलेली, सदा हरित, समाजाला सेवेची सावली आणि विकासाची फळं देणारी ठरो एवढीच अपेक्षा व्यक्त करून आपल्या इथे येण्याचं मनपूर्वक स्वागत करून मी आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कृत.